मित्रो हो, गोवा भारताच्या भौगोलिक इतिहासामधला एक समृद्ध वारसा. खरं तर जगभरातून अनेक पर्यटक, प्रवासी गोव्याला येतात. या गोव्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय, तर गोव्याला लाभलेला समुद्रकिनारा. आपण जेव्हा या समुद्रकिनाऱ्यावरती येतो आणि एखाद्या बीचवरती उभा राहून या अथांग समुद्राकडे जेव्हा पाहतो, तेव्हा ह्या ज्या लाटा दिसतात, ह्या लाटा आपल्या मनातल्या भावनाही व्यक्त करत असतात. या लाटाकडे पाहत असताना बऱ्याच वेळा आपण शांत होतो. जगण्याच्या धावपळीमध्ये, जगण्याच्या संघर्षामध्ये, जगण्याच्या लढाईमध्ये, अवतीभोवतीच्या एकूण सगळ्या वास्तव परिघामध्ये आपण स्वतःला शोधत असतो. स्वतःला शोधत असताना हा समुद्र जसा लाटाच्या माध्यमातून उसळत असतो, तसंही आपलं मन कधीकधी उसळताना दिसतं. कदाचित तो आत बाहेरचा संघर्ष स्वतःला विकसित करत असतो किंवा उद्ध्वस्तही करत असतो. परंतु माणसाचं जगणं समृद्ध करण्यासाठी आपण या समुद्रासारखं असायला हवं. हा समुद्र अनेकांना कवेत घेतो. हा समुद्र स्वतः उसळतो आणि समुद्राकिनारी बसलेल्या माणसांना मात्र थंड हळुवार वाऱ्याची झुळूक देऊन जातो. तापलेल्या उन्हात हा थंड वाऱ्याचा स्पर्श प्रत्येकाला सुखावतो. आपणही या समुद्राच्या नैतिक भावविश्वप्रमाणे स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करूया. समुद्र मोठा आहे, समुद्र छोटा आहे. तसंच माणसाचं आयुष्य मोठं आहे, माणसाचं आयुष्य छोटं आहे. या आयुष्याला समृद्ध करण्याचा आपण प्रयत्न करूया. एकदा गोव्याला येऊन या समुद्र किनाऱ्यावरती शांत बसूया. स्वतःच्या जगण्याचं आत्मपरीक्षण करूया. स्वतःचं जगणं समृद्ध करण्यासाठी एक प्रेरणा घेऊन परत आपल्या राहत्या ठिकाणी जाऊया. या समुद्राला आपल्या व्यथा सांगूया, आपल्या कथा सांगूया. या समुद्राशी बोलूया, ह्या समुद्राच्या पाण्याशी बोलूया. एकदा बोलूच या, सांगूया, आपलं भावविश्व उलगाडूया. चला, एकदा छानसं सुंदर जगणं घडवण्याच्या दृष्टिकोनातून एकदा या समुद्राच्या किनाऱ्यावर बसून ह्या लाटा, धडकणाऱ्या लाटा ऐकूया, अनुभवूया, या समुद्राला स्पर्श करूया. धन्यवाद.